या बातमीचे प्रायोजक आहे सुरभी ज्यूस सेंटर. आमच्याकडे सर्व प्रकारचे ओरिजिनल फ्रूट ज्यूस मिळतील. पत्ता: काँग्रेस भवन शेजारी, जिल्हा परिषदेसमोर, सोलापूर. प्रभाग क्रमांक 20 काँग्रेसचे इच्छुक उमेदवार युवा नेता मैनोद्दीन हत्तुरे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते आमदार प्रणिती शिंदे यांच्या शक्ती प्रदर्शन रॅलीत सहभागी झाले. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज भरलाय. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, उज्ज्वला शिंदे यांच्यासह महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे, लिंगायत समाजाचे नेते धर्मराज काडादी, शिवसेना नेते उत्तम प्रकाश खंदारे, भगीरथ भालके आदी मान्यवर जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित होते. तर यावेळी सोलापूरच्या लेकीला पाठिंबा देण्यासाठी हजारोंच्या संख्येनं नागरिक उपस्थित असल्याचंही पाहायला मिळालं. दरम्यान प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जाहीर सभा पार पडली. त्यानंतर भव्य अशी रॅली काढण्यात आली. ही रॅली काँग्रेस भवन मार्गे सिव्हिल चौक, बेडरपूल ते 7 रस्ता मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पोहोचले व रॅलीच्या सुरुवातीस झालेल्या सभेला संबोधित करताना प्रणिती शिंदे यांनी आपल्या आक्रमक शैलीत भाजप सरकारचा खरपूस समाचार घेतला. तसेच प्रभाग क्रमांक 20 या भागातील युवा मैनोद्दीन हत्तुरे यांनी देखील आपल्या भागातील शेकडो कार्यकर्त्यांना घेऊन या रॅलीमध्ये सहभाग नोंदवला. गेल्या 21 वर्षापासून सोलापूरकरांच्या सेवेत असलेलं एकमेव juice centre Surabhi juice centre, 7 रस्ता येथील पहिल्या शाखेच्या यशस्वी वाटचालीनंतर आता सुरभी ज्यूस सेंटरची दुसरी शाखा ग्राहकांच्या सेवेत सुरू झाली आहे. खास ग्राहकांसाठी स्पेशल सीताफळ, स्पेशल रामफळ, स्पेशल खजूर, स्पेशल अल्फान्सो मँगो, स्पेशल अनार, lychee, blueberry, chocolate, cold coffee, Oreo cold coffee, dragon special, special kiwi, mix fruit chaat व खास उन्हाळ्यात स्पेशल आमरस मिळेल. पार्सलची सुविधा, विविध पार्टींचे ऑर्डर्सही स्वीकारले जातील. ज्यूस पिण्यासाठी खास फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्थाही. स्वस्त आणि चवीला मस्त सुरभी ज्यूस सेंटरची टेस्ट. सर्व प्रकारचे ओरिजिनल फ्रूट ज्यूस मिळण्याचे एकमेव ठिकाण सुरभी ज्यूस सेंटर. पत्ता: काँग्रेस भवन ऑफिस, जिल्हा परिषदेसमोर, सोलापूर.